तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही प्लॅन केला होता तंदुरी बनवायची. माझ्यासोबत आहे बघा सुरजा आणि तिकडे चिकन वगैरे आणलं आहे. हा चिकन आहे आणि मसाला वगैरे आणला आहे. माझ्यासोबत अजून दोन मित्र आहेत गावातले. तर आपण चिकन वगैरे साफ करूया आणि मसाला कर लावूया त्याला. तर चला तर मग हा ब्लॉग चालू करतो. तर मित्रांनो, हा चिकन आहे बघा, आपण चिकन आणलं, दीड किलो चिकन आहे. तर आपण ह्याला धुवूया आणि काय त्याला जसे कापून मसाला लावूया. मित्रांनो, धुवून घेतलंय मी, आता ह्याला असा काप कापतोय त्याला, जेणेकरून असा मसाला लागेल तुला. आम्ही मित्रांनो जास्त जण नाही आज, चौका चौघ जण असू ना तुझ्या आपण.
हो, चौघ जण तर पाच जण कोण आला तर.
हा, एखादा मेंबर वाढला तर गावातला बघितला ना कुठं जाते कुठं जाते, तर मग घेऊन जायला लागतं सोबत.
हम्म.
तर मित्रांनो, हे बघा, दोन हे मेंबर बोलवतो ना तुम्हाला, ते हे दोन मेंबर आपले.
हो, आम्ही जस्ट आलो.
अजून एखादा जर वाढला तर वाढू शकतो.
संध्या घेऊ का जरा?
घेणार आहे मित्रांनो. हे बघा, हे असं कापून झालंय आपलं चिकन.
अरे हो, मला पण खाऊ दे.
हे बघा, आता ह्याला मसाला लावूया आपण सर्व ह्याच्यात टाकून लगेच मिक्स करून घेऊया मसाला. हा सर्व लावायला लागेल, मला असं वाटतं कमी पडेल, बघू ॲडजस्ट करू आपण.
हम्म.
दही कालवून झालं आपला, आता मसाला कालवून घेऊया आपण.
खायला चांगला लागतं, मेहनत करायला लय लय टाइम लागतं ना.
लय
अजून भाजायचे आहेत बाबा, बॉईल करायचं ना.
उबलेगा सब आएगा इसमें.
हा, ए दही घेतलं का? अरे मसाला बसेल काय?
तो दहीच्या का उद्या सकाळी जा बादली घेऊन.
बांधायला लागेल ना आपल्याला.
कशाला
पिशवीला बांध आणि भाज.
जाय ना, असे टाकले तरी एकदम फ्राय होतील हे.
कशा तव्यात?
<laughs>
अरे ओल्या रे, दुसरीकडे आहे कुठं?
शिरा पाहिजे होता रे.
तर मित्रांनो इकडे आपला बघितलं असेल की मसाला लावून झालाय सर्व. असं चिपकू दे मसाला थोडासा. आणि या साईडला कोथिंबीर, मिरची आणि आला आणि खोबरा पाहिजे आपल्याला. खोबरा आहे वरती. मी चटणी करून घेतो आणि मग भेटूया आपण. मित्रांनो हे बघा, ही ग्रीन ग्रीन चटणी झाली आपली.
तीन कलर्स घे तर.
टेस्ट करून बघितलं, छान झाले.
कोणची कलर्स?
आता आपण शेताकडे निघूया, आतमध्ये शेतात बाहेर. तर मित्रांनो आम्ही शेतामध्ये आलो आहे. आमच्या इथे त्या बाजूलाच पीच आहे, त्या बाजूलाच आम्ही भट्टी आलो. आणि हे बघा आमच्या अक्का पिठा नाही, आमच्या तोंडात नुसते लाल गलते <laughs> कधी होते. हा बघा हे भूताच्या कहाण्या ऐकलाय आणि इथे जायला भीताय.
अक्षय आणायला लागेल मला वाटतं. <laughs> अक्षय आणायला लागेल आपल्याला. बोललो घे जास्त. हो ना, बॅकअपला ठेव, बॅकअपला ठेव भाई.
अरे मागाशी कोणीतरी <laughs> नाही, मागाशी इथे कोणीतरी आग पेटवणार होती ना
तिथं वरती
बॅकअपसाठी.
लाकरा की मोठी मोठी आले डायरेक्ट गावचा.
नाही, तिथं ते कोण ऐसा सीधा वो घर पे. <laughs>
याची फाटले मित्रांनो.
लाईट आहे तिथं,
भूताच्या कहाणी ऐकून आला इथं रात्रीच.
लाईट आहे तिथं डायरेक्ट. रिस्क नाही घ्यायची कुठल्या गोष्टीला.
मग तिथं पोचला आले, अचानक लाईट गेली मग.
बाबा इथलं जाता जाताना लाईट तुझा ताप आला तर फ्लॅश लाईट घेऊन.
लाईट गेला.
रिटर्न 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 फेरी.
आता पेटल, आता पेटल.
भंड्या तेव्हा ला तेव्हा डोलं कोणाला चमकतायत.
नाही बघितलं, बघितलं होतं मग.
आमचं सगळं रेडी आहे सामान, फक्त आग नाही पेटा मित्रांनो.
आता होईल, होईल आता ते. निकार झालंय.
झालं झालं झालं, चालपट पेटला एक.
आता पेटल, आता नाही पेट, आता नाही होईल. अरे भांड्याला तोर
तोर तोर.
खूप केलं.
मी याची सालपा काढतोय पकड.
मित्रांनो आपल्या तंदुरी लावायची आहे. जर ह्याच्यावर ला ठेवलं ना ते पीसेस तर ते हे होणार, काय ते धुर धुराडणार. तसं मी इथनं रेडी करतोय. ओ my God, मित्रांनो, आमच्याकडे ते तारीच्या काट्या नव्हत्या, त्या तारी असतात त्या, आम्ही ह्या निंगडीच्या काट्या आणल्या पुचपुच करून ह्याच्यामध्ये कसं टाकतोय आता.
आता बघ कसले मस्त पडले.
भेटले आता, संपला आता विषय.
आपला
आता ते लाव, चल हे लाव.
चलो
अरे आपलं ते हे लाव ना, ते आपलं हे फाटी लाव, फाटी टाक अक्षर टाक ना, टाकून ठेव ना बाई बॅकअपसाठी.
भाडे कशाला टाकायचे आहेत आता?
अरे बॅकअपसाठी टाकून ठेव फाटी. एक पीसला किती राहतील एक काठीला?
बघूया आता किती राहत आहेत.
जाम जाम काटे आणले बॅकअपसाठी काटे पण.
ते पेटल्यावर दे.
हम्म चार बस होते ना एक ह्याच्यात?
हा एक पीसला चार बस.
हम्म बस एक चार बस झाला.
थोडं मोठं दगड आणलं तर बरं झालं असतं ना.
हा
नाही ते निकार आले होईल ब्रो, अजून निकार होऊ देते ना. आताशी आपली सुरुवात आहे,
तो तिकडून कोणाला म्हणणार
गाडी आहे. कट करतो. चल
हो हो तर मित्रांनो रेडी आहे आता आमचं सगळं.
त्याचा निकारा व्हायला पाहिजे फक्त आता.
काय त्याच्यावर ठेवू शकतो ना आपण.
नाही ते दूर.
म्हणजे साप
चला मित्रांनो, आपण आपल्या काट्या लावूया आगीवर.
आणि काठी पेटले तर
हे ती जवळ ठेव अशी.
काय
ती
त्यांच्या काही लग्नाचे असेल तर मी पाठवून ठेवतो तिला व्हॉट्सअपला.
एक काठी लावली अजून, ही दुसरी काठी.
नंबर आहे माझ्याकडे.
ह्यात थोडं तेल सोडा लागतं का याच्यावर?
हां हां
नाही
हे ते पण ठेव तिसरी काठी,
जागा नाही वाटत.
जागा नाही होणार ते, शिजाय तर पाहिजे झालं.
होईल जागा तिला. हॅलो, तुमचे सगळे आहेत तेवढे, आता का मी मोजलंच नाही. चिकन सोबत आणि लिंबू. हिला काढू काय आतमध्ये?
नको नको, भारत असं
टाक आतमध्ये.
हे जरा शाप शिजवा रे, आता कच्चा नको.
बरं तिथून जरा फाटी घेऊन ये.
जा तू जा सुरजा.
खाली टेकते.
अरे आपला निकाल लय कमी झाला रे.
अच्छा हा फाटा पाठीवर. अच्छा
मी
आओ तंदुरी खाओ. अखे दमला.
दे मी हात मारले.
अशा हवा यायला पाहिजे रे. हे बघ,
हम्म हल्लू दमशील पागल.
समझा समझा, इतना जोर से मत कर, फिर कैपेसिटी जाएगी तो नहीं हो जाएगा फिर.
कॅपॅसिटर खराब होईल तुझा.
बस खाली.
हाँ रे सुरजा,
भट्टी चालू झाली मित्रांनो. ट्रेन आता ह्याच्यावर पटरीवर आहे आमची.
नंतर मी काही पाच मिनिटं.
हा सर.
सुरजी सर थांब जरा,
हा जरा असे पेटवते जरा थांब सुरजा.
पेटून नाही होत मेले ते.
होतात ना, काय होतात ना, आग आहे ते.
राहून दे आता, तुमच्या गांजाला आग लागले का आता का
बाई साप शिजव. हा कच्चा कच्चा नको ठेवा अजिबात.
ह्या वाटत जवळ करायला लागले रे दोघांना, लय गॅप आहे मध्ये.
इकडेच सारखं इथं पण आहे, हे इकडे पण.
तो वाला लय गॅप आहे, त्याला काहीच नाही लागत आहे.
मी याला गुलाम हुशारा मारताय.
निंगर शिजली वाटतं, त्याचा वास यायला लागला निंगरीचा. हा हा भारी वास येत आहे रे निंगरीचा.
पुदिना.
हा हा
आपण कलाव केला होता ते पण लय भारी केलं होतं ना सुद्धा.
हम्म, ते खाताना ते पार्ट्या खूप होता ना बाबा. जेवणावाली माणसं होते आपले महाराज.
ते काय बेलवाले जेवायची.
तंदुऱ्या खाता येत.
आता मस्त जरा
बी टी एस.
ते आगीत गेले. हा बघ, हा गोल गोल होतच फिरतोय तिकडे. पकाट आहे काय?
हम्म.
अच्छा, आता ही आहे, मला वाटलं त्याचं मटण आहे.
हड्डी आहे ना.
हम्म. हो, गरम आहे.
चार पीसेस झाले आमचे. आठ वाजायला.
हा.
तर मित्रांनो हे लास्ट आहेत तीन. आणि ह्या साईडला बघा तंदुरी आपली रेडी आहे. तंदुरी आहे का पोलले हो. हे बघा, हे गांजाला आग लागले. हे कधीपासून म्हणतोय ना फोटोवर फोटो पाड आणि चल लवकर जेवायला.
भाकर पण चांगली लागते.
मग
मित्रांनो आम्ही आता खायला बसलोय शेतामध्येच. सूर्याने मस्तपैकी भाकर आणले. ही चटणी आम्ही घरातच केली, बघितली तुम्ही.
थेट चायला आई.
कांदा फालतू सारखा तोडला.
ए कसं झालं चटणी बिटणी?
अरे दोन भाकऱ्या भाजा सांगत रे.
एक नंबर.
ए
दोन भाकऱ्या होत्या,
मस्त ना?
आई बोलतो दोन भाकरी भाजा, मला नको एकच बोला कशाला एवढं.
आपण पण टेस्ट करून बघूया आपली
मग भाकर लय भारी लागते जशी.
तंदुरी आणि चटणी.
मग इसलिए तो मैं लेके आया, मेरे को मालूम.
आता कौल फ्राय केला तेव्हा पण भाकर घेऊन आलो बाबा.
अरे भावा, इडलीची चटणी झाली.
हम्म.
एक नंबर झाले.
अरे सगळं ही चटणी, कांदा आणि हे खाऊन बघ, लय भारी लागतं.
हम्म. कालच करापला असेल भावा.
कालच काढा ना.
बंड्याचा कालीज.
हे घे.
घेडा घेड असा,
हं?
ह्याला बोलताय घेड असा.
चटणीमध्ये काय काय टाकलं सुद्धा? चटणीमध्ये काय काय टाकलं?
कोथमीर होता.
कोथमीर, मिरची, आला आणि खोबरा.
सांग. खोबरा कुठं?
अश्वगंधा रे,
खोबरा कुठं होता?
घरातला
अश्वगंधा रेड लेबल नॅचरल केअर.
हम्म?
काय काय टाकलं अश्वगंधा?
घरातला.
आणि सुधाच्या घरचा सिगरेट मसाला.
<laughs> हा, त्यात लिहून टाक सुद्धा.
काय बोलते, तिखट आहे, तिखट आहे ना, आता नाही टाकत बाबा.
हं, अजिबात नाही.
मसाले ना.
हम्म. तुम्ही जो कच्चा खाला ना, असा कच्चा खाला ते ते तिखट लागतं जरा.
अजून एक भाकरी पाहिजे होती.
जा आईकडे बघ तुझ्या.
<laughs>
अशा मी आई बोलवते दोन भाकऱ्या बाजू काय, मी बोला तिला एकच भाज. नेक्स्ट टाइम दोन भाकऱ्या, उद्या दोन भाजू. हम्म.
म्हणजे तू भाजलीस आणि लगेच घेऊन आलास?
वा.
नाही,
हं? मग तुमच्या लय जाड भाकऱ्या आहेत.
उगाच चटणीचीच भाकर होत्या.
जाड भाकऱ्या एवढ्या.
हम्म. आईने भाजून त्या आजीने एक भाकर खालीस का पोट फुलला हा.
पाणी पाणी
<laughs> भाकरी ती चटणी खातो असं वाटतं इडली खातो.
हम्म.
भारी ना.
मस्त बनवा.
आता उद्या पण चटणी ठेव.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हम्म.
चला तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉग.
बाय.